नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या घरातील ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, दागदागिने ठेवता, त्या तिजोरीच्या ठिकाणी लिहा फक्त हा धनवर्षा मंत्र. पैसे इतके येतील की आपल्याला सांभाळता देखील येणार नाही. चमत्कार होईल. आपली आर्थिक परिस्थिती पूर्णतः बदलून जाईल. आपल्यावरती लक्ष्मी मातेची कृपादृष्टी बरसेल. पैसे आपोआप आपल्याकडे येईल. आपल्यावर एकदा का लक्ष्मी देवीची मातेची कृपा झाली की आपल्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या कायमच्या निघून जातात. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय सांगणार आहोत ज्या उपायाने आपल्याला कोणत्याही प्रकारच्या पैशासंबंधी अडचणी असतील त्या दूर होतील. मित्रांनो, तुमच्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर ही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. मित्रांनो, आपल्या घरातील ज्या ठिकाणी आपण आपल्या घरातील धन संपत्ती, दागदागिने, पैसे ठेवतो त्या ठिकाणी जर नकारात्मकता असेल, वाईट ऊर्जा वास करत असेल तर त्या ठिकाणी देवी लक्ष्मी माता काढता पाय घेते. आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाते. मग आपल्यावरती पैशाचे संकटे यायला सुरुवात होतात. व्यक्ती कर्जात अडकतो. आपण आपल्या घरात जशी जरी अशी वाईट ऊर्जा निर्माण झाली तर आपल्या घरातील पैसे हा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो. घरातील कोणी आजारी पडतो किंवा कोणी कर्जबाजारी होऊन जातो. तर आपण नेहमी समाधान राहिले पाहिजे. आपल्या घरातील तिजोरीच्या ठिकाणी वाईट ऊर्जा निर्माण होणार नाही ह्याची दक्षता आपण घेतली पाहिजे. त्यासाठी आपण आज एक उपाय सांगणार आहे जेणेकरून आपल्या तिजोरीच्या ठिकाणी कधीही वाईट ऊर्जा निर्माण होणार नाही. मित्रांनो, खूप लोक आपल्या तिजोरीच्या ठिकाणी माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवत नाही. जिथे असे फोटो किंवा मूर्ती ठेवली जात नाही तिथे पैसे नक्कीच टिकत नाही. खूप वेळा पैसे येत अस तर असतात पण ते कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत असतात, जे टिकत नाहीत. आपल्या तिजोरीमध्ये नेहमी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचा फोटो असलेला फोटो नक्की लावा आणि तिथे तुम्ही दररोज पूजा केली की तिजोरीला देखील धूप दिव्याने ओवाळावे. तसेच आपण आपल्या तिजोरीच्या दरवाजावरती हळद आणि दूध यांच्या मिश्रणाने दरवाजावरती गणपती बाप्पांचा बीज मंत्र गण आणि माता लक्ष्मीचा बीज मंत्र श्री म हे दोन मंत्र आपण लिहायला पाहिजे. ह्या मंत्रांमध्ये एवढी ताकद आहे की ज्यामुळे आपल्या तिजोरीच्या ठिकाणी कधीच वाईट शक्ती आसपास भटकणार नाही. आपल्या घरात नेहमी लक्ष्मी मातेच्या कृपेने पैसे हे येत राहतील. आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये वाढ दिसून येईल. विनाकारण पैसे खर्च होणार नाही. त्यासाठी हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला नक्की फायदा होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो.